नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाडक्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. नुकतीच पुणे ग्रामीण पोलीस भरतीची लेखी परीक्षा झाली. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी विनंती केली की अपेक्षित cut-off सांगा सर, म्हणूनच आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट. मित्रांनो, आपल्याकडे BMC एक्झामसाठी ई नोट्स उपलब्ध आहेत. यात तुम्हाला खालील 4 विषयाच्या ई नोट्स भेटतील आणि तेही फक्त 199 रुपयात. अधिक माहितीसाठी आपण 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता किंवा या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, अपेक्षित cut-off काढण्यापूर्वी काही बेसिक माहिती घेऊयात. पुणे ग्रामीण पोलीस शिपायाच्या एकूण जागा आहेत 448 आणि आलेले अर्ज आहेत 42,403. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल 95 लोकांना लढायचे आहे, असा तुमचा स्पर्धेचा रेशो असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागांची विभागणी. तर मित्रांनो, जनरलच्या 126 जागा आहेत, SEBCच्या 45, OBCच्या 85, EWSच्या 45, SCच्या 58, STच्या 31, VJच्या 13, NTBच्या 11, NTCच्या 16, NTDच्या 19 आणि SBCच्या 9. अशा विद्यार्थी मित्रांनो, पुणे ग्रामीण पोलीस शिपायाच्या 448 जागा आहेत. वरील माहितीचा आढावा घेऊन आणि परीक्षेची काठिण्य पातळी बघून आता आपण अपेक्षित cut-off का असणार हे बघूयात. तर मित्रांनो, जनरलचा cut-off असणार 128 ते 132च्या मध्ये. त्यानंतर SEBC या कॅटेगरीचा cut-off असणार मित्रांनो 126 ते 130 मार्काच्या दरम्यान. पुढे OBCचा cut-off असणार मित्रांनो 124 ते 128 मार्काच्या मध्ये. त्यानंतर पुढील कॅटेगरी EWSचा cut-off असणार मित्रांनो 122 ते 126 मार्काच्या दरम्यान. SCचा cut-off असणार मित्रांनो 120 ते 124 मार्काच्या मध्ये. STचा cut-off असणार 118 ते 122 मार्क या दरम्यान. त्यानंतर पुढील कॅटेगरी NTBCDचा cut-off असणार मित्रांनो 124 ते 128 मार्काच्या मध्ये. आणि सर्वात शेवटची कॅटेगरी VJचा cut-off असणार मित्रांनो 126 ते 128 मार्काच्या मध्ये. तर अशा प्रकारे हे आपले अपेक्षित cut-off राहतील. विद्यार्थी मित्रांनो, याचप्रमाणे मी विविध जिल्ह्यांचे पोलीस भरतीचे cut-off सांगण्याचा प्रयत्न करेल, त्यामुळे तुम्ही चॅनलसोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक व शेअर करत जा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, see you, जय हिंद, जय महाराष्ट्र.